आज पाच जून जागतिक पर्यावरण दिन आणि आज मी तुम्हाला आपल्या संस्कृतीतील अशा एका परंपरेबद्दल सांगणार आहे जी गेली कित्येक वर्ष पंचगंगा आणि कृष्णा नदीकाठी जपली जाते. तिथे आपल्याला आपला भाऊ नदीकाठी परडी घेऊन वाट बघत असलेला दिसेल. तिथे जाऊन आधी परडीला पाणी लावून घेतले. त्यानंतर सातेसरा पूजन करण्यासाठी भावाने सात विडे मांडले. त्यासाठी त्याला आमच्या आईने मदत केली. तोपर्यंत तिकडे आजोबांनी परडी भरायला सुरुवात केली, ज्यामध्ये सात पोळ्यांचा नैवेद्य सोबत विडे, लिंबू आणि केळी यांचा समावेश होता. खारीक, बदाम, हळकुंड हेही होते. परडी भरून झाल्यावर आमच्या दोन्ही भावांनी सातेसरा देवांना नारळ वाढवून दर्शन घेतले. त्यानंतर मी, आई, बाबा तिघांनी परडीला नमन करून वर्षभर ह्याच नदीच्या पाण्यावर शेती आणि इतर पूरक व्यवसाय चालतात त्याबद्दल नदीचे आभार मानले. पाच वेळा चांगभलाचा जयघोष करून आम्ही परडी नदीत सोडली. परडीवर एक तुपाचा दिवा लावला होता. तो परडी आमच्या नजरेआड जाईपर्यंत तेवत होता आणि ते पाहून मनाला मोठे समाधान मिळाले. आजची परडी सोडायला माझ्यासोबत जे दोन भाऊ आले होते त्यांचं यावर्षी लग्न लवकर होऊ दे अशी मागणी त्या दोघांनी परडीकडे केली. तुमच्या घरात, तुमच्या गावात अशी कोणती पर्यावरणपूरक परंपरा जपली जाते ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या Kolhapuri Engineer या पेजला फॉलो करा आणि आमच्या दोन्ही भावांसाठी एखादं चांगलं स्थळ असेल तर डी एम करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.